श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, अधिक मास कधीपासून सुरू होत आहे व कधी संपत आहे? अधिक मास दोन हजार सव्वीस धोंड्याचा महिना, मुलीने आईची ओटी कशी भरावी, त्याचबरोबर जोडवी बदलताना ही चूक करू नका. आता अधिक मास म्हणजे काय, तर हिंदू पंचांगानुसार दर तीन वर्षांनी येणारा एक अतिरिक्त महिना, ज्याला पुरुषोत्तम मास, मल मास किंवा धोंड्याचा महिना असेही म्हणतात. खरं तर हा महिना सौर आणि चंद्र वर्षामधील दिवसांची तफावत भरून काढण्यासाठी हा महिना जोडला जातो आणि या काळात धार्मिक कार्य, पूजा अर्चा, उपवास यांना विशेष महत्त्व असते. आता दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास कधी आहे व मुलीने आईची ओटी का भरावी व जोडवी बदलताना कोणती चूक टाळावी, हे सर्व आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही आपल्या स्वामी या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा व व्हिडिओ स्किप न करता सर्व व्हिडिओ पहा, म्हणजे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दिसतील. व कमेंट्समध्ये ओम नम नमो भगवते वासुदेवाय नमः असे लिहाय लिहायला विसरू नका. दोन हजार सव्वीसमध्ये अधिक महिना हा अठरा मे दोन हजार सव्वीसपासून सोळा जून दोन हजार सव्वीसपर्यंत आहे. साधारण हा महिना तीन वर्षांनी येत असतो. हा महिना भगवान विष्णूंना समर्पित आहे. हा संपूर्ण महिना शुभ कामासाठी उत्तम असतो. खास करून दान, धर्म, पूजा व भाग्यवंतांच्या नामस्मरण यासाठी याला हा महिना शुभ आहे. आता या महिन्याला धोंड्याचा महिना महाराष्ट्रामध्ये म्हणतात. धोंडा म्हणजे दगड. पूर्वी या महिन्यात शुभ कार्य केले जात नसे. त्याचबरोबर या महिन्यात जावईला धोंडे खाऊ घालण्याची प्रथा असते. या महिन्यात जावईला तेहतीस धोंडे दान दिले जाते. त्याचबरोबर धोंडे दान देखील दिले जाते. हे दान केल्याने जावईला आरोग्य व ऐश्वर प्राप्त होते अशी मान्यता आहे. या महिन्यात मध्ये दान करणे खूप शुभ मानले जाते. वस्त्रदान, अन्नदान, चप्पलदान किंवा तेहतीस वस्तूंचे दान करावे. या महिन्यात ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावे. त्याचबरोबर अधिक मासात विवाह करणे टाळावे. नवीन घर बांधणे, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय ही हे करणे टाळावे. या महिन्यात बाळाचे मुंडन करणे टाळावे. त्याचबरोबर डोहाळे, वर्षश्राद्ध, नाम नामकरण विधी हे केले जाते. अजून एक, अधिक मासात ओटी भरणे खूप महत्त्वाचे आहे. अधिक मासात विवाहित मुलीने आपल्या आईची ओटी भरावी किंवा तेहतीस पदार्थ देण्याची सुंदर प्रथा आहे.
या याचा उद्देश दान देणे नसून आपल्या जन्मदात्या आईचे ऋणाचे ऋणाचे जाणीव असणे, आपल्याला व तिला दीर्घायुष्य लाभो व प्रार्थना करावी हा उद्देश आहे. या महिन्यात आईला केलेले दान हे थेट भगवंतापर्यंत गेलेले दिले गेलेले आहेत. ओटी भरण्यासाठी तांदूळ, नारळ, पीस, सुकामेवा, सौभाग्यवतीचे वस्तू, हळद कुंकू, बांगड्या, आरसा, कंगवा व सोबत गोड पदार्थ. मुलीने आईला नवीन वस्त्र घ्यावेत व आपल्या आईचा आशीर्वाद घ्यावा. पाटावर बसून ओटी भरावी, हळदी कुंकू लावावे व ओटी भरावी. यावेळी आपण तेहतीस पदार्थ किंवा तेहतीस रुपये किंवा तेहतीस फळे द्यावी व आपण आपल्या आईच्या सुखासाठी व दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करावी. त्याचबरोबर नवीन विवाहित स्त्रिया अधिक मासात जोडवी बदलतात, कारण ते खराब झालेले असतात किंवा बदलण्याचा योग असतो. त्याला सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. अनेकजण फॅशन म्हणून सोन्याची जोडवी घालतात, परंतु शास्त्रानुसार सोन्याची जोडवी पायात घालू नये, कारण सोनं हे लक्ष्मीचे रूप आहे व ते पायात घालणे अशुभ मानले जाते. आपण नेहमी चांदीचीच जोडवी वापरावी. जुने जोडवी फेकू नका. व्यवस्थित स्वच्छ करून तुम्ही ते नदीत दान करू शकता. आपली जुनी जोडवी इतरांना वापरण्यास देऊ नये. अधिक मासामध्ये गुरुवारी किंवा शुक्रवारी बदलण्यास जोडवी शुभ मानली जाते. आता अधिक मासमध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, तर नंबर एक, या महिन्यात गृहप्रवेश करणे टाळावे. नंबर दोन, भगवान विष्णूंचे नामस्मरण करताना मनोभावे करावे. मनात व शरीरात शुद्धता असावी. त्याचबरोबर कांदा खाणे टाळावे, मांसाहार करणे टाळावे, सात्विक आहार घ्यावा. या महिन्यात मोठे वाहन, मोठी प्रॉपर्टी घेणे टाळावे, कारण या महिन्यात कोणते पण काम यशस्वी फलदायी ठरत नाही. त्याचबरोबर या काळात कोणाशी वाद घालत बसू नका, अपशब्द बोलू नका, खोटे बोलू नका, शांती व संयम पाळा. हा महिना दान व धर्मासाठी विशेष ओळखला जातो. या महिन्यात कोणत्याही तेहतीस वस्तूंचे दान करावे. अन्न, वस्त्र हे दान करताना मनात कोणतेही स्वार्थ नसावा. त्याचबरोबर तुळस तुळस ही विष्णूंना खूप प्रिय आहे, त्यामुळे तुळशीची दररोज पूजा करावी. त्याचबरोबर रविवारी व रविवारी एक त्याचबरोबर एकादशीला तुळशीला पाणी घालू नये.
त्याचबरोबर अधिक मासामध्ये आईची ओटी ही मंगळवारी व शुक्रवारीच भरायचा भरण्याचा जास्त मान आहे, कारण आपण देवीची ओटी मंगळवारी व शुक्रवारीच भरत असतो. त्याचबरोबर आपली आई देखील देवीपेक्षा कमी नाही, त्यामुळे या अधिक मासामध्ये तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी ओटी भरू शकता. त्यामुळे दोन हजार सव्वीसमध्ये अधिक महिना हा अठरा मे दोन हजार सव्वीसपासून ते सोळा जून दोन हजार सव्वीसपर्यंत आहे. यामध्ये आपण जेवढं दानधर्म आपणाला करता येईल तेवढे दानधर्म करावे, ते खूप फलदायी आहे व आपल्याला जेवढं न ब आपल्याला हे करता येईल नामस्मरण ते करावे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.